नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणवीस फेब्रुवारी बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. श्री संत गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रगट दिनाचे औचित्य साधून भाविकांची गर्दी लक्षात घेता श्री गजानन महाराज संस्थानचे मंदिर एकोणीस व वीस फेब्रुवारी रोजी हे दोन दिवस सलग चोवीस तास खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गुरुवार वीस फेब्रुवारी रोजी श्रींच्या प्रगट दिनानिमित्त सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान हभप भरत बुवा पाटील यांचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर श्री महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती आणि अवभृत स्नान पार पडेल. दुपारी चार वाजता श्रींच्या पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून या मिरवणुकीत अश्वरथ आणि मेना यांचा समावेश असेल. एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते आठच्या दरम्यान हभप श्रीराम बुवा ठाकरे यांचे काल्याचे कीर्तन होणार असून यानंतर प्रगट दिन उत्सवाची सांगता होईल. या उत्सवानिमित्त महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून मोठ्या संख्येने भजनी दिंड्या शेगाव येथे दाखल होत आहेत. त्यामुळे संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणाने भरून गेले आहे. संस्थानने भाविकांच्या सोयीसाठी एकेरी दर्शन मार्ग ठेवला असून दर्शनबारी, श्रीमुख दर्शन, महाप्रसाद, पारायण मंडप, औदुंबर दर्शनाची उत्तम व्यवस्था केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अजित पवारांनी लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार हे सांगून टाकले. ते म्हणाले, आठवा हप्ता पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना लवकरच वाटप केला जाईल. त्यासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपये ठेवण्यात आलेले आहेत. आठवा हप्ता वाटप येत्या आठ दिवसात होईल असे ते म्हणाले आहेत. म्हणजेच टप्प्याटप्प्याने चोवीस तारखेपासून पैसे भेटायला सुरुवात होईल. चोवीस तारखेला सोमवार येतो. त्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले असतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आता लाडकी बहीण योजनेत महिलांना ई के वाय सी करावे लागणार आहे. दरवर्षी जून महिन्यात आता महिलांना ई के वाय सी करावे लागणार आहे, जेणेकरून महिलांची सर्व माहिती खरी आहे की खोटी याची माहिती मिळणार आहे. या योजनेत तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. त्यातील दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या होत्या. दरम्यान अजूनही अकरा लाख महिलांच्या अर्जाची पडताळणी बाकी आहे.
या महिलांचे बँक अकाउंट आधार कार्डशी जोडले गेले नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात झाली, ज्यामध्ये सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयांमध्ये विशेषतः म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतील सौर ऊर्जा प्रकल्पाची निधी मंजुरी, सहावा राज्य वित्त आयोग स्थापन तसेच विविध जलसंपदा आणि अन्य विभागांशी संबंधित महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पटसंख्या कमी झालेली कोणतीच मराठी शाळा बंद होणार नाही. आम्ही त्यासंदर्भात कार्यवाहीचे निर्देश संबंधित यंत्रणेला सातत्याने दिले आहेत, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सर्व माध्यमांच्या शाळांना मराठी शिकविण्याची सक्ती शासनाने आधीच केली आहे. आदेशाचे पालन व्यवस्थित होत आहे किंवा नाही यावर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार असल्याचेही फडणवीस यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसविण्याची सक्ती करण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी नोंदणीकृत असलेल्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. जर कोणतेही वाहन एच एस आर पी शिवाय आढळले तर मोटर वाहन कायद्यानुसार दंड आणि कारवाई केली जाईल. यापूर्वी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत होती. मात्र आता पुणेकरांना दिलासा देत ही मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत वाढविण्यात आली आहे.